Pune ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत असणाऱ्या इंदापूर तालुक्यामधील एक तावशी नावाचं जे स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीला जाळल्याची माहिती जी आहे ती तिथल्या स्थानिक नागरिकांनी पोलिसांना दिली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी जाऊन याबाबतची माहिती घेतली आणि घटनास्थळावर पोलिसांना मोठ्या प्रमाणात रक्त जे आहे ते सांडलेलं पाहायला मिळालं. त्यामुळेच पोलिसांना मोठी शंका आली आणि त्यानुसार त्याबाबतचा तपास जो आहे तो पुणे ग्रामीण पोलीस करत होते. त्यानंतर अनेक ठिकाणी चौकशी केली, त्यासोबतच CCTV तपासत आता पुणे ग्रामीण पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यानंतर जी समोर माहिती आली ती अतिशय धक्कादायक आहे. एका व्यक्तीच्या महिलेकडे एक व्यक्ती जो आहे तो वेगळ्या नजरेने पाहत होता आणि त्यामुळेच त्याला गावात बोलवून घेतलं आणि त्याला मारहाण केली. मात्र ही मारहाण करत असताना या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि त्यामुळेच हा संपूर्ण प्रकार झाला असल्याचं किंवा घडला असल्याचं पुणे ग्रामीण पोलिसांनी सांगितलं आहे. एकूणच याबाबतची काय अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्याकडून.
ह्यामध्ये 16 नोव्हेंबरला आम्हाला वालचंदनगर पोलीस स्टेशनला एक खबर मिळाली होती की त्यांच्याकडे तावशी नावाचं एक गाव आहे, त्या गावाची जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये काहीतरी पेटतंय अशा स्वरूपाची माहिती ही सकाळी मिळाली होती. आणि मग ते आमची टीम तिथे गेली असता असं लक्षात आलं की तिथे काही जमिनीवर ब्लडचे मार्क्स पण आहे आणि तिथे जी चिता जिथे पेटवतात तिथे पण काहीतरी पेटतं आहे, परंतु ते सगळं पेटून गेलेलं होतं. मग त्याच्यामध्ये आम्ही पुढे तपास केला, तिथली जी राख आहे ती आयडेंटिफाय केली, ती FSL ला पाठवली. त्यासोबतच आम्हाला त्यामध्ये जे दातावरचे जे कॅप्स असतात, कॅपिंग असतं, ते पण तिथे मिळालं होतं आणि त्यावरनं वर्कआउट करून त्यासोबतच CCTV footage आम्ही जवळपास 70 एक कॅमेऱ्यांचे CCTV footage जेव्हा तपासले तेव्हा काही लोकांच्या संशयास्पद हालचाली आदल्या दिवशी आदल्या रात्री तिथे आढळून आल्या आणि त्यावरनं तपास केला असता असं लक्षात येतंय की फलटण तालुका जिल्हा सातारा इथलं गोखळी नावाच्या गावाचे दोन रहिवासी होते आणि त्या रहिवाशांनी त्यांचेच एक मानलेले नातेवाईक होते जगताप मामा म्हणून, त्यांचा खून केला आणि तो खून करून त्यांची डेड बॉडी जी आहे ती तिथे त्यांनी डिस्पोज ऑफ केलेली आहे. त्यामध्ये खुनाचं कारण त्यांच्या घरी असलेल्या महिलेवर ह्या मैताची वाईट नजर होती ह्या संशयातून सदरचा प्रकार घडलेला आहे.